मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत अतिशय सोपी अशी 8ची कसोटी, जी जवळजवळ 4च्या कसोटी सारखीच आहे. तर आपण सुरुवातीला पाहू 8ची कसोटी काय आहे. दिलेल्या संख्येतील एकक, दशक व शतक स्थानचे अंक मिळून तयार होणाऱ्या संख्येला 8 ने निःशेष भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला 8 ने निःशेष भाग जातो. वाचल्यानंतर कसोटी लक्षात येईलच असं नाही, त्यामुळे आपण काही उदाहरणं घेऊ आणि त्या उदाहरणांच्या साहाय्याने आपण कसोटी समजून घेऊयात. समजा तुम्हाला एखादी संख्या दिली 5488 आणि विचारलं की या संख्येचा 8 हा अवयव आहे का. अवयव म्हणजेच विभाजक, अवयव म्हणजेच विभाजक. मग या संख्येचा 8 हा विभाजक आहे का, किंवा दुसऱ्या भाषेत आपल्याला म्हणता येईल की ही संख्या 8 ने विभाज्य आहे का. जर 8 अवयव असेल तर 8 ने ही संख्या विभाज्य आहे. म्हणजे या संकल्पना आधी लक्षात घ्या. म्हणजेच 8 ने या संख्येला निःशेष भाग जातो का हे आपल्याला आता पाहायचं. मग आपण आपल्या पद्धतीप्रमाणे कसं करणार, संख्या लिहिणार आणि तिला 8 ने भाग देणार, परंतु याला वेळ लागू शकतो, म्हणून कसोटीचा वापर आपण करायचा आहे. कसोटीमध्ये काय सांगितलं आहे, एकक, दशक आणि शतक या तीन स्थानचे अंक मिळून जी संख्या तयार झालेली आहे, कोणती संख्या तयार झालेली आहे, 488. याच संख्येला आपण भाग देऊन पाहायचा आहे 8. जर निःशेष भाग गेला, निःशेष भाग म्हणजे बाकी शून्य आली, तर समजायचं या पूर्ण संख्येला 8 ने निःशेष भाग जातो. पाहू आपण, 8 सख 48 आणि वरून घेतला 8चा 8 1 8, या ठिकाणी बाकी शून्य आली, म्हणजेच 5488 या संख्येला 8 ने निःशेष भाग जातो. आपण आणखीन दुसरं उदाहरण घेऊ, 7896. समजा या संख्येला 8 ने निःशेष भाग जातो का हे पाहायचं आहे. तर काय करायचं, एकक, दशक आणि शतक हे तिन्ही स्थान मिळून जी संख्या तयार होते ती संख्या लिहायची आणि त्याच संख्येला काय करायचं आहे, 8 ने भाग जातो का हे पाहायचं आहे. 8 1 8.
वरून घेतले 9, 8 1 8, 1 वरून घेतले 6, 8 2 16, बाकी 0 आली, म्हणजे 7896 या पूर्ण संख्येला 8 ने निःशेष भाग जातो. आणखी उदाहरण घेऊ आपण, 3042. या ठिकाणी शेवटचे 3 अंक मिळून संख्या तयार झालेली आहे 42. मग 42 0 काय लिहिला नाही तरी चालतो सुरुवातीचा. 42 ला भाग जातो का 8 ने? नाही जात. 8 पंचे 40, म्हणून या ठिकाणी या पूर्ण संख्येला 8 ने निःशेष भाग जाणार नाही. आता जर आणखीन मोठी संख्या आली तर काय करायचं हे पाहू आपण. समजा मी संख्या घेतली 42,324. या संख्येला 8 ने निःशेष भाग जातो का पाहू. एकक, दशक आणि शतक स्थानचे अंक मिळून आपल्याला संख्या मिळालेली आहे 324. त्या संख्येला आपण 8 ने भाग देऊन पाहू. संपूर्ण संख्येला काही 8 ने भाग द्यायची गरज नाही. 8 चौक 32, वरून घेतला 4, भाग जात नाही म्हणजे बाकी 4 उरली. तर अशा प्रकारे लक्षात येतंय की 8 ने निःशेष भाग गेलेला नाही, म्हणजेच या संपूर्ण संख्येला 8 ने निःशेष भाग जाणार नाही. यापेक्षा मोठी संख्या बघू आपण, 44,32,920. आता यामध्ये पहा शेवटचे 3 अंक म्हणजे एकक, दशक आणि शतक स्थानचे अंक मिळून आपल्याला 920 ही संख्या मिळालेली आहे आणि 920 या संख्येला भाग देऊन बघायचा आपण. 8 1 8, वरून घेतला 2, 8 1 8, 12तून 8 गेले 4, वरून घेतला 0 आणि 8 पंचे 40, तर बाकी 0 आलेले आहे, म्हणजे या संपूर्ण संख्येला 8 ने निःशेष भाग जातो. तर अशा प्रकारे 8 ची कसोटी ही 4 सारखीच आहे. पहा 4च्या कसोटीत आपण एकक आणि दशक स्थानचे अंक घेऊन पाहतो, या ठिकाणी एकक, दशक, शतक स्थानचे अंक घेऊन संख्या तयार करून त्या संख्येला भाग देऊन पाहायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.